गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर सकाळ सकाळ बघू शकता वातावरण, मला वाटतं की अजून सूर्योदय व्हायचा आहे. तर बघू शकता वातावरण किती छान झालेलं आहे, एकदम थोडीशी थंडी आहे. तर मंडळी बघा, एवढ्या सकाळ सकाळी मी चाललेलो आहे पुण्यामध्ये. तर थोडंसं माझं काम आहे. तर सॅकमध्ये मी घेतलेलं आहे जेवण आणि पाण्याची बॉटल. तर मंडळी तुम्हाला लक्षात आलंच असेल, रस्ता बघा किती खराब आहे, पूर्ण धड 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 करत मी चाललेलो आहे मंडळी. तर तुम्हाला ह्याच्यावरनं व्हिडिओवरनं पण लक्षात आलं असेल रस्ता खूपच खराब आहे, तरीही मी ह्या रस्त्यानं चाललेलो आहे. दुसरा पण रस्ता होता. तर आता मी पोचलेलो आहे बेंगलोर हायवेला. तर तुम्हाला बघू शकता किती फास्ट, सकाळ सकाळ पण बघू शकता गर्दी रोडला कायम असतीच. तर मी आता चाललेलो आहे पुढं. तर बघू शकता आता मी थोडंसं पुढं येऊन पोचलेलो आहे, कारण सारखं ड्राईव्ह करून करून कंटाळा येतो. तर मी आता थोडं पुढं आलेलो आहे. सूर्योदय आत्ता मंडळी बघा झालेला आहे. आता बघू शकता नदीमध्ये कसं वातावरण वाटतंय, कारण सूर्य आल्यानंतर बघा किती भारी वाटत होतं, म्हणून मी इथं शूट केलेलं आहे, थांबलेलो आहे स्पेशली इथं. तरी आता इथून मी पुढं परत जर्नी माझी स्टार्ट करणार आहे. तर पेट्रोल पहिला टाकणार आहे, पेट्रोल पंपावर आलेला आहे. गाडी बघा कसली आहे. तर मंडळी मी जाईपर्यंत आता मम्मीचा ब्लॉग गावाकडून बघू शकता.
हे बघा आता गुलाबजामुन मगा करून घेतले त्या गोळ्या. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम केलं झालं. आता आता तळून घ्यायला लागलोय बघा आम्ही. आता ही तळलंय बघा, हे बघा तळलंय ही गुलाबजामुन. तर हे बघा तळून घेतलेला आहे. आता साखरेचा पाक थंड व्हायला ठेवलेला आहे बघा, थंड व्हायला ठेवलंय. ही आता एवढं थोडं राहिले बघा तळायचं. आता तळून घेऊन ही पण थंड झाल्यावर नंतर तळायचं, हे पाकात टाकायचं. पाक झालेला आहे आता. ग पाक थंड झाल्याशिवाय कधी गुलाबजामुन टाकायचं नाही, नाहीतर उलून उलून लय ही ह्याच्यागत होते पाकात. आता हे गरम वडापाव घेऊन आलेला आहे बघा. लशी एकदा आणल्या, आईस्क्रीम आणली, वडापाव आणलं गरम गरम.
तर मंडळी आज हरभऱ्याचं मशीन शेतामध्ये आल्यामुळं जेवायला वेळ मिळाल्यामुळे वडापाव आणलेला आहे.
इथं मिशन चालू झाले बघा. दोन पट्टीतनी हरभरं होतं, दोन चार एकर आहे, दोन एकरातलं केलं. आता आठ नऊ ठिकी झाली बघा, म्हणजे नऊ क्विंटल हरभरा झाला. आता इथल्या इथल्या दोन एकरात आता किती होती ती बघायची आहे ती. आता चालू केली आहे इथं मिशन बघा. हो काही बघलं तर लागलं तर अध्यक्ष येता लागले ते, तिथं बाया टाकते त्या हरभर. एवढा मोठा ढीग आहे बघा. ह्या आता ढिगात काय होईल ते होईल बघा. नशिबात बघा. एवढा डाळा काय झाला नव्हता संपूर्ण, खरं बास झालं. हा हा आता मी पण इथं बसलेले आहे बघा, अशी बसलेले आहे बघा.
हे बघा, हे अध्यक्ष कसं उभं राहिले आता बघा. हे बघा, त्यांना शेतीची लय आवड आहे. आता काढलंय, शेतीचा आवड आहे की नाही, सगळं इथं निघलंय बघा. आता हरभर मी जाऊन बघती तिथं हरभरा आता फुटते का बघायचंय बघा. हरभर फुटलं का सगळं बाद काम होतंय, नुकसान होते हरभराची. हरभरा फुटलाय नाही पाहिजे. तिकडे चला हरभर बघा. हा फुटला नाही पाहिजे. डाळ झाली का भुंग होते आता लगेच. हा भुंग नाही हो याचं आपण बघायचं आहे. काय करायचं, चांगलं वाळलेलं आहे इथं रानात म्हणताना आता बुचका ती पण जवळ काय राहत नाही बघा.
तर मंडळी बघा, आमचे हे पप्पा आहेत, ऊन लागतंय म्हणून टोपी वगैरे घालून आलेले आहेत. तर पप्पांना खूप आवड आहे शेतीची आणि खूप चांगल्या पद्धतीने शेती करतात मंडळी. तर बघू शकता सगळ्यांच्या बरोबरीनं व्यवस्थित काम करतात पप्पा आमचे. तर मंडळी मम्मीने तुम्हाला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सगळं सांगितलं असेल. एवढा हरभरा मंडळी आता राहिलेला आहे. तर इथं पण मी दाखवतो तुम्हाला. तर फटाफट इथं पोती वगैरे भरून आम्ही तिथं एका बाजूला लावलेले आहेत. तर बघू शकता शेतामधलं मंडळी वातावरण खूप छान आहे. तर इथं बघा ठिकी लावलेले आहेत, अशी ओळीनं आम्ही ठिकी लावलेले आहेत. तर बघू शकता मंडळी आता ए वन बाय वन ठिकी भरणं चालू आहे. तर इथं आपला हरभरा तयार होत आहे. तर बघा पप्पा आणि मम्मी खूप कष्ट करून, आणि मंडळी तुम्हाला माहीतच असेल कष्टाशिवाय फळ नाही आहे, तर त्याच्यामुळं त्यांचा विश्वास आहे खूप चांगल्या पद्धतीने शेती करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचं फळ पण मिळतं. तर इथं बघू शकता. तर नमस्कार मंडळी, तर बघा मी तोपर्यंत पोचलेलो आहे माझ्या कामाच्या ठिकाणी. तर बघू शकता एका शॉपमध्ये आलेलो आहे. इथं थोडंसं माझं काम होतं तर ते खरेदी वगैरे केलेलं आहे, सॅकमध्ये मटेरियल टाकलेलं आहे. आता मी आलेलो आहे मंडळी घरी. तर प्रिया बघू शकता कोणती तरी भाजी बनवत आहे, I think हिरवी भाजी काढलेली आहे, मला वाटते पालक पनीर कोणतं तर आहे. तर बघू शकता आज आम्ही आता जेवण करणार आहे. तर भाजी बघा, बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर एकदम हिरवी हिरवी भाजी आहे. तर आम्ही थोडंसं बाहेर आलो आहे मंडळी, पण आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.